मित्र हो नमस्कार. मी आता आहे बालाजी मंदिराच्या मार्गावर. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने नरेंद्र महाराजांच्या शिष्यांनी ही रॅली काढलेली आहे. ही रॅली आता शहरभर फिरणार आहे. या रॅलीमध्ये बघतो अत्यंत मोठा प्रतिसाद मिळतोय. या तरुणी, या मुली, या महिलाही सहभागी झालेल्या आहेत आणि हे सर्वजण मिळून आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं ही शोभायात्रा काढतायत. या शोभायात्रेमध्ये महिलांची संख्या अगदी <clears throat> दाद देण्यासारखी आहे. ताई, काय आज कशाबद्दल? गुढीपाडव्याबद्दल. Thank you. या शोभायात्रेमध्ये बघतो सगळे नरेंद्र महाराजांचे शिष्य अतिशय सजून धजून शुभ्र आणि चांगल्या कपड्यामध्ये झेंडे लावून सहभागी झालेले आहेत. अलीकडे नरेंद्र महाराजांचं प्रस्थ मोठ्या संख्येनं वाढलेलं आहे आणि त्याचाच हा प्रत्यय आहे. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या असा संदेश नरेंद्र महाराज देतात. त्याप्रमाणे नरेंद्र महाराजांचे शिष्य आज हा संदेश घेऊन गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा करत आहेत. आज काय आहे?
रॅली.
कशाबद्दल?
पाडव्या गुढी नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. या रॅलीमध्ये अशा पद्धतीनं अतिशय उत्साहानं लोक सहभागी झालेले आहेत. मोठीच्या मोठी रॅली आपण बघू शकतो, लोकांचा सहभाग आणि या ठिकाणी हा झेंड्यांचा नाच. या यात्रेमध्ये तरुण मुलासह आबालवृद्ध सहभागी झाले आहेत. हे लहान मुलं लेझीम खेळत आहेत. या शोभायात्रेमध्ये एक महिला ढोल वाजवतीये, तिचं कौतुक केलं पाहिजे. या 2-3 महिला तरुणी ढोल वाजवत आहेत आणि त्यांचाही उत्साह वाखाणण्याजोगा आहे. डोक्यावर मंगल कलश घेऊन जाणाऱ्या महिला आपण पाहतोय. त्यापुढे झेंड्यांचाही मोठी आरास दिसते आणि अशा पद्धतीनं ही रॅली सकाळी 8 वाजता बालाजी मंदिर मार्गावरून निघालेली आहे आणि ती आता शहरभर फिरणार आहे. या महिला इथं दांडिया पण खेळत आहेत.
अशा पद्धतीनं नरेंद्र महाराजांचे हे भक्त आपली भक्ती दाखवत आहेत आणि त्यांची एक मुख्य घोषणा अशी आहे, हिंदू धर्म खतरे में है, अशा प्रकारची घोषणा ते देतात. या रॅलीमधला उत्साह अधिक दिसतोय आणि ही रॅली रस्त्यानं नीट जावी यासाठी या दोरीचा पण प्रबंध केलेला आहे आणि दोरीच्या पलीकडून कुणालाही जाऊ दिलं जात नाही. दोरीच्या अलीकडून मात्र हे भक्त शिस्तीने आपलं मार्गक्रमण करतायत. हजारो लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा हा उत्साह अतिशय वाखाणण्याजोगा आहे. रवींद्र जगताप, आज लातूर, लातूर लाईव्ह, बालाजी मंदिर मार्ग, लातूर.